आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 व विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024साठी इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राचा EVM मशीनचा वापर होणार असल्याने इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राबाबत जनजागृती व प्रशिक्षण 36 शिरूर लोकसभा मतदारसंघ अंतर्गत 196 आंबेगाव विधानसभा मतदारसंघाचे प्रांत अधिकारी तथा मतदार नोंदणी अधिकारी गोविंद शिंदे व तहसीलदार तथा सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी संजय नागटिळक, सचिन वाघ, निवडणूक नायब तहसीलदार आंबेगाव तसेच वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश शेळके इत्यादी यांच्या उपस्थितीत EVM जनजागृती मोहीम तहसील कार्यालय आंबेगावच्या आवारात आयोजित करण्यात आले होते. यावेळी गोविंद शिंदे, मतदार नोंदणी अधिकारी यांनी स्वतः व्हीव्हीपॅटच्या सहाय्याने EVM मशीनद्वारे मतदान कशा प्रकारे घेण्यात येते याची माहिती सर्व उपस्थित मतदार यांना दिली. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राची सविस्तर माहिती व प्रात्यक्षिक करून मतदार यांना माहिती देण्यात यावी अशा सूचना यावेळी शिंदे यांनी दिल्या. EVM machine, electronic मतदान यंत्राची जनजागृती व प्रात्यक्षिक मोहीम विधानसभा व लोकसभेच्या सर्व मतदान केंद्रांतर्गत गर्दीच्या ठिकाणी होणार असून जास्तीत जास्त नागरिकांनी EVM यंत्रांच्या प्रात्यक्षिकाचा लाभ घ्यावा असे आवाहन प्रांत अधिकारी गोविंद शिंदे यांनी केलंय. या बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमच्या आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडे यांनी, पाहुयात.
आयोगाच्या वतीने हे मशीन दाखल झालेलं आहे. आदरणीय प्रांत साहेबांनी आपल्याला त्याबाबत विस्तृत अशी माहिती दिलेली आहे. या निमित्तानं मी देखील आवाहन करतो की या मशीनद्वारे जे महसूल विभागाच्या वतीने आपल्याला जे प्रशिक्षण देणार आहे त्याचा जास्तीत जास्त लोकांनी त्याची माहिती करून जास्तीत जास्त त्या प्रशिक्षणाचा लाभ घ्यावा, हे मी आपल्या घोडेगाव वकील संघाच्या वतीने या ठिकाणी आवाहन करतो.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राची जनजागृती करण्यासाठी मतदान यंत्र प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये रवाना केलेले आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी पुणे यांच्या माध्यमातून 196 आंबेगाव विधानसभा मतदारसंघासाठी नागरिकांच्या जनजागृतीसाठी एक इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र आज आंबेगावमध्ये या ठिकाणी आपल्याला प्राप्त झालेलं आहे. आणि या मतदान यंत्राच्या प्रक्रियेची माहिती लोकांना सांगत असताना आज या ठिकाणी घोडेगाव बारचे अध्यक्ष आणि त्यांचे सर्व चमू या ठिकाणी उपस्थित आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी नागरिक देखील आहेत. आंबेगाव तालुक्यातील सर्व नागरिकांना आणि आगामी लोकसभा निवडणुकीतील सर्व मतदारांना आमचं आवाहन आहे की मतदान यंत्राची ही प्रक्रिया आपण समजावून घ्या. पाठीमागं नुकत्याच झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये प्रत्यक्षात काही मतदान केंद्रांना भेटी दिली असता या ठिकाणी अजूनही मतदार म्हणावं तितका मतदान यंत्राशी जागरूक झालेले नाही, मतदान यंत्राची त्याला ओळख झालेली नाही. लोकसभा निवडणूक निवडणुकीसाठी जे मतदान यंत्र आपण वापरतोय, तर ह्या मतदान यंत्राचं वैशिष्ट्य असं आहे की याच्यामध्ये CU आणि BU सोबत एक VVPAT नावाचं स्वतंत्र मशीन आता आपल्याला उपलब्ध झालेलं आहे. आणि याच्यामध्ये प्रत्यक्षात मतदान केंद्रामध्ये गेलेला मतदार हा आपण कुठल्या उमेदवाराला मतदान केलेलं आहे त्याची चिठी त्याला त्या VVPAT मशीनमध्ये दिसणार आहे. हे एकूणच काय की मतदान प्रक्रियेमध्ये अधिक पारदर्शकता आणण्यासाठी भारत निवडणूक आयोगानं मागच्या सार्वत्रिक निवडणुकांपासून VVPAT या मतदान यंत्राची या ठिकाणी निर्मिती केलेली आहे आणि मागच्या निवडणुकांमध्ये त्याचा एक फार मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांनी उपयोग केलेला आहे. माझं 196 आंबेगाव विधानसभा मतदारसंघातील सर्वच स्तरातील मतदारांना आव्हान आहे की या प्रशिक्षणासाठी आपण वेळ द्या आणि मतदान यंत्राच्या अनुषंगाने ज्या आपल्या मनामध्ये शंका कुशंका असतील त्याची सोडवणूक आपण या मोहिमेदरम्यान करून घ्या. मतदान यंत्राबाबत आपण जास्त सजग व्हा, जागरूक व्हा आणि येणाऱ्या पुढच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये प्रत्यक्षात मतदान केंद्रावर जाऊन जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मतदान करावं असं आवाहन या ठिकाणी मी मतदार नोंदणी अधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सर्वांना करत आहे.